नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असून अद्याप तरी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले नाहीत. मात्र मोठ्या पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे असेल किंवा इतर मोठ्या पक्षाचे उमेदवार फिक्स झालेले आहेत असं समजतंय आपल्याला. तर सध्या आपण गावातील सर्वे करत असताना या ठिकाणी आज ॲडव्होकेट प्रतीक जानकर यांची भेट झालेली आहे. ते एकशिव गावचे विद्यमान सरपंच त्यांच्या आई साहेब आहेत. तर सध्या आपण त्यांना विचारू की दहीगाव गटामध्ये कशी परिस्थिती आहे आणि एकंदरीत वातावरण कसं आहे. नमस्कार जानकर साहेब. तर प्रतीक भैया साहेब, या ठिकाणी सध्या दहीगाव गटामध्ये मातब्बर तालुक्यातील मातब्बरांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अजून अर्ज माघारी घेतलेला नाही, मात्र मातब्बरांची त्या ठिकाणी संख्या जास्त आपल्याला दिसून येते. विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील आणि मोहिते पाटलांच्या गटातून सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं की बाबा त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे सध्या?
आज आजची परिस्थिती बघायला गेलं तर राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. गेल्या जी महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्ता आलेलं आहे. त्यामुळे जसा राज्याचा, केंद्राचा, देशाचा कल आहे त्याचप्रमाणे या दहेगाव गटामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे. या ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांनी या भागामध्ये विकासाचा मोठा डोंगर उभा केलेला आहे. या ठिकाणचे रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, छोट्या छोट्या गोरगरीब जनतेचे तहसीलचे प्रश्न असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते आमदार साहेबांनी शंभर टक्के सोडवलेले आहेत. त्यामुळे या भागामध्ये सध्या आमचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या विद्यमान पत्नी संस्कृतीताई सातपुते या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. सध्या भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विजय होईल या यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
त्या ठिकाणी जर बघायला गेलं तर मतदार बरेचसे मतदार बाहेर विस्थापित आहेत, तर मतदार त्या मतदारावरती सुद्धा बरंचसं अवलंबून आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर सगळा इथला युवक वर्ग आहे, महिला वर्ग आहे, जे राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे, त्यामुळं बाहेरचा मतदार आणि इथला मतदार असा काय विषय नाही. बाहेरची बाहेर जो मतदार वर्ग आहे तो सगळा सुशिक्षित मतदार वर्ग आहे, जो त्या ठिकाणी कामाच्या निमित्तानं असेल किंवा त्यांच्या व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर शिकायला, त्याच्यामुळे त्यांना बाहेरच्या जगामध्ये शहरामध्ये राहत असेल तर त्यांना सगळं माहित आहे देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, केंद्रात काय चाललंय. त्याच्यामुळे तो सगळा मतदार वर्ग हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, याच्यात शंका नाही.
त्या ठिकाणी आता आपण सांगितलं की माजी आमदार राम सातपुते यांच्या सुविधे पत्नी संस्कृताई यांचा सुद्धा फॉर्म आहे. तर आता एकूण फॉर्म त्या ठिकाणी बघायला गेलं तर आठ नऊ फॉर्म आहेत, त्यातील किती राहतील असं आपल्याला वाटतं?
त्याच्यामध्ये एका दुसरा अपक्ष फॉर्म राहू शकतो आणि मूळ आम्हाला जे पुढचं जे आमचं जे आहे उमेदवार आहेत म्हणजे विरोधक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातंय, तसं तर आम्हाला आव्हान नाहीच, पण आव्हान म्हणलं तर समजा शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी ह्या चिन्हाचा आम्हाला थोडं आम्हाला विरोधात आहे उमेदवार, तोच आम्ही त्यांना विरोधक समजतो.
अ, त्या गटात जवळजवळ मला वाटतं गुरसाळे, देशमुखवाडी, कुरबावी, अ, एकशिव तुमचं असे काय जे गाव आहेत त्या गावांमध्ये माजी आमदार राम सातपुते यांनी खूप निधी दिलेला होता. तर अ, त्यावेळेस जे काही लोक यांच्या बरोबर होते ते लोक आता दुसऱ्या पार्टीमध्ये, दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, तर त्यांचं काय आपल्याला नुकसान होऊ शकेल का?
नाही नाही या भागामध्ये बघायचं झालं तर बऱ्याचशा मातब्बर लोकांनी, एकशिव असेल, गुरसाई असेल, बऱ्याचशा देशमुखवाडी असेल, ह्या भागातल्या धर्मपुरी असेल, प्रत्येक गावातल्या लोकांनी भारतीय जनता पार्टीचं रामभाऊंचं काम बघून या ठिकाणी अनेक प्रवेश झालेले आहेत. त्याच्यामुळं विधानसभेपेक्षा आता बघायला गेलं तर परिस्थिती चांगली आहे. अनेक मातब्बर लोकांचे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला त्याचा शंभर टक्के फायदाच होणार आहे.
वकील साहेब, आता आपण सांगितलं की अनेक प्रवेश झालेले आहेत, पक्षप्रवेश भाजपमध्ये अनेक झालेले आहेत, परंतु ह्या प्रवेशाचं ह्या म या नागरिकांचं मतदान जे आहे त्या मतदानात म्हणजे मतदानामध्ये रूपांतर होईल का या गर्दीचं?
शंभर टक्के लोकांनी प्रवेश का केलेला आहे तर लोकांच्या अपेक्षा जिथं ते पहिले होते तिथं त्यांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीयेत, म्हणून ती लोक विकासाच्या दृष्टीनं विकासासाठी आज रामभाऊच्या पाठीशी आलेले आहेत. त्याच्यामुळं शंभर टक्के त्या लोकांचं मतामध्ये कन्व्हर्जन होईल, चांगल्या पद्धतीने होईल, त्याच्यात शंका नाहीये.
अ, जे मतदार बारामती या ठिकाणी येऊन जाऊन करतात किंवा ते स्थायिक झालेले आहेत किंवा इतर मतदान मुंबई वगैरे अशा वसई वगैरे भागामध्ये आहे असं समजतंय, तर त्या मतदारांना आपण अ, आज या न्यूजच्या बा- माध्यमातून काय सांगाल?
त्यांना माझं एकच आव्हान आहे, आपण बाहेर राहता, बारामतीच्या ठिकाणी तुम्ही राहता किंवा मुंबईमध्ये राहता, त्या ठिकाणी जो विकास झालेला आहे तो आपण विकास बघता. तसंच माळशिरस तालुका गेल्या काही दिवस गेल्या काही वर्षापूर्वी माळशिरस तालुक्याची परिस्थिती काय होती, ज्या ज्यावेळेस ह्या लोकांची प्रस्थापित लोकांची सत्ता होती त्यावेळेस त्या या तालुक्याची परिस्थिती काय होती, या तालुक्यामध्ये रस्त्याची काय परिस्थिती होती, विजेची काय परिस्थिती होती, विकास होता का, आणि आदरणीय आमदार रामभाऊ या तालुक्यामध्ये आल्यानंतर या तालुक्यामध्ये विकासाची काय परिस्थिती आहे किंवा काय फरक आहे हा त्यांना दिसत आहे. त्याच्यामुळे माळशिरस तालुका हा विकासाच्या वाटेवरती आहे. त्याच्यामुळे तो मतदार सुद्धा या ठिकाणी या विकास पर्वामध्ये सामील होईल आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभा राहील हा विश्वास व्यक्त करतो.
म- विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणतात की या ठिकाणी आम्ही भाजपाला झिरोवर थांबू, सुपडा साफ करू, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
येत्या पाच तारखेला जनता याचं उत्तर मतदान रूपातून देणार आहे. मागची जी महानगरपालिका झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं यश बघता या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा ही जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी कामामुळे राहणार आहे. कारण जे काम या भारतीय जनता पार्टीने रामभाऊ या तालुक्यामध्ये केलेलं आहे ते काम इतर कुणालाही जमलेलं नाही, बोलायला सगळ्यांना जमतं, पण जनता यातून मतपेटीच्या रूपातून या गोष्टीला उत्तर देईल.
वकील साहेबांना शेवटचा प्रश्न की गुरसाळे आणि दहेगाव हे दोन गण त्या ठिकाणी दहेगाव गटामध्ये आहेत, तर त्या ठिकाणी कसं होईल, नेमकं काय परिस्थिती आहे?
आता गुरसाई गणाचा विचार करता बघितलं तर आमचे उमेदवार आदरणीय दत्तात्रय शेळके साहेब आमचे उमेदवार आहेत, जे गेले पाच सहा वर्ष झालं त्यांनी या मतदारसंघामध्ये अतिशय अहोरात्र कुठलं कुस्ती मैदान असू द्या, कुठल्या गोरगरिबाची अडचण असू द्या, कोविडमध्ये लोकांना मदत असू द्या किंवा कुठं जीर्णोद्धार असू द्या, कुणाचं अन्नदान असू द्या, ह्या सेवेमध्ये ते अहोरात्र त्यामध्ये कष्ट करतात, अहोरात्र त्यामध्ये सामील असतात. दोन उमेदवारांची तुलना केली तर शंभर टक्के आमचा उमेदवार आहे हा कायम जनतेमध्ये तुम्हाला सर्वसामान्य जनतेमध्ये वावरत असताना दिसेल. एक अतिशय स्वतःचा व्यवसाय सांभाळून एका सर्वसामान्य कुटुंबातून येऊन एक व्यवसाय उभा करून आमचे शेळके साहेब या ठिकाणी लोकांना मदत करत असतात. शंभर टक्के शेळके साहेब या ठिकाणी विजयी होतील. पुढं समजा उमेदवार आहेत ते पण मोठ्या प्रस्थापित घरातले आहेत, पण शंभर टक्के त्यांचा पराभव आदरणीय शेळके साहेब करतील, त्या मात्र त्यामध्ये मात्र शंका नाही.
धन्यवाद.